Good morning friends, तर स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर आणि खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. भरपूर दिवसापासून मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकत आहे आणि त्याच्यावर तुमचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्याच्याबद्दल सगळ्यात पहिले तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आहे पुण्याचा. जेव्हा मी PGवर होती तेव्हा सकाळची सुरुवात आमची कशा पद्धतीने झाली ते मी तुम्हाला इथे दाखवलेलंच आहे. सगळ्यांजवळच स्नॅक्स होतं, भरपूर स्नॅक्स होतं. सगळ्यांनी येतानाच आपापल्या घरून स्नॅक्स आणलेलं होतं. तर रोज सकाळी उठल्यावर सगळेजण फ्रेश झाले की चहा करायचा आणि सोबत ते स्नॅक्स घ्यायचं आणि ते खायचं. ते झाल्यानंतर तयारी वगैरे करून 11 वाजताचा आमचा क्लास असायचा, तर आम्ही 10:30 वाजता निघायचो. त्याच्यानंतर 10:30 वाजता घरून निघाल्यानंतरही पहिले इडलीचा नाश्ता करत होतो आम्ही काही दिवस आणि त्याच्यानंतर दुपारी यायचा टिफिन. तर असं आमचं सगळं रुटीन होतं. क्लासमध्ये आल्यानंतर 2 बॅचेस होत्या. पहिल्या बॅचेसमध्ये आम्हाला प्रॅक्टिस करावं लागत होती आणि दुसरी बॅचेस जी आहे तिला तिचं लेक्चर चालू असायचं. तिचं लेक्चर खतम झालं की त्याच्यानंतर आमचं लेक्चर सुरू व्हायचं आणि त्या पहिल्या बॅचला प्रॅक्टिस करावं लागायची. 2 हॉल आहेत इथे आतमध्ये, तर अशा ह्या 2 बॅचेसमध्ये गोष्टी इथे सुरू राहतात सगळ्या काही. हेअरची सध्या हेअरचं नॉलेज सुरू होतं, सॉरी हेअर नॉलेज म्हटल्यापेक्षा हेअरची प्रॅक्टिस चालू होती, हेअरस्टाईल कशा करायच्या त्याची. तर कोमल मॅडम इथे आम्हाला आज एक हेअरस्टाईल करून दाखवत होत्या, शिकवत होत्या कशा पद्धतीने करायची. बस ती हेअरस्टाईल करून झाली आणि त्याच्यानंतर आम्हालासुद्धा ती हेअरस्टाईल करून बघायची असते. म्हणजे हेअरस्टाईलचं ते जे लेक्चर आहे ते संपल्यानंतर आम्हाला प्रॅक्टिस करायची असते. जोपर्यंत तुमची प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत तुम्हाला घरी जाता येत नाही. आणि त्याच्यासाठी जे जवळचे लोकं आहेत, जसे PGवरचे आहेत किंवा मग मॅडमच्या इन्स्टिट्यूटच्या आजूबाजूचे जे जण आहेत त्यांना दुसऱ्या बॅचमध्ये डिवाईड केलं होतं. आणि जे लोकं दूरचे आहेत, ज्यांना दुरून यावं लागत होतं, जे पुण्यातलेच आहेत बट दूरचे आहेत, तर त्या लोकांसाठी पहिली बॅच होती. अशा 2 बॅच होत्या ह्या. तर आता इथे आम्ही प्रॅक्टिस करत होतो आणि रोज न चुकता आम्हाला 2 टाईम, कधी कधी 3 टाईमसुद्धा चहा मिळायचा इन्स्टिट्यूटमध्ये. त्याचं कारण हे की जेव्हा मॅडमला दिसायचं की आता मुलांना पोरींना झोप येत आहे, तेव्हा आमच्यासाठी आवर्जून चहा बोलवला जायचा आणि तो असायचा आमचा तिसऱ्यांदाचा चहा. असं भरपूरदा व्हायचंसुद्धा. जेव्हा लंच ब्रेक व्हायचा, लंच ब्रेक झाल्यानंतर जेवण केल्यानंतर आमचं लेक्चर सुरू झालं की ACची हवा लागायची आणि त्या ACच्या हवेमुळे ना झोप यायची. तेव्हा मग मॅडम आमच्यासाठी बोलवायच्या चहा. पहिला चहा इथे झालेला आणि प्रॅक्टिससुद्धा झालेली. आता त्याच दिवशी घरी जाताना आम्ही मस्तपैकी थोडीशी काहीतरी खाल्लेलं. आणि घरी गेल्यानंतर पुरणपोळी आली होती आमच्यासाठी चाळीसगाववरून. तिथे माझी एक मैत्रीण होती चाळीसगावची, तिच्या आईने आमच्यासाठी स्पेशल पुरणपोळी बोलवली होती. आणि ही जी पुरणपोळी आहे ही पुरणपोळी मी पहिल्यांदा खात आहे. अशी पुरणपोळी मी याच्या पहिले खाल्ली नाही. ती काहीतरी माटावर वगैरे बनवतात असं ती सांगत होती. आणि ही पुरणपोळीची जी साईज आहे ती पण खूप मोठी होती. पण या पुरणपोळ्या ज्या आहेत ना, 4 पुरणपोळ्या आमच्या 9 जणींना खाऊन उरतील एवढ्या मोठ्या साईजच्या अशा ह्या 4 पुरणपोळ्या होत्या. तर त्या पुरणपोळ्या आम्ही गरम करून आणि खात होतो. ही आहे भेंडी. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हिचे हे अशा 2 बोटाचे जे एक्सप्रेशन आहे हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसेलच. जर आता मी इथून समोर व्हिडिओ टाकत गेली तर तूप आणलेलं होतं एका आमच्या फ्रेंडने, आम्ही तिचं तूप चोरलं सगळ्यात पहिले आणि त्याच्यानंतर त्या तुपामध्ये चुपचापमध्ये इकडे आम्ही ह्या गरम पोळ्या गरम करत होतो आणि बाहेर सगळेजण जेवायला बसलेले होते. तर अशा पद्धतीने आजचा दिवस हा आमचा गेलेला पूर्ण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा. तुम्हाला जर माझे MK स्टुडिओमधले व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.